जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. कसं सांगू, कसं बोलू सुद्धा कळत नाही. मालेगावची जी घटना घडली आहे एका चिमुकलीवर, 3 वर्षाची, काय बघितलं तिने, तिला काय कळलं, काय समजलं, कोण होतं, काय होतं? आज तिच्यावर बलात्कार झाला. बलात्कार होऊन तिला निर्घृणपणे तिची हत्या करण्यात आली दगडाने. कोण होता तो नालायक नराधम? केली अटक, गेला पोलीस कोठडीमध्ये. केस चालेल वर्षानुवर्ष आणि कोणीतरी त्याला सोडून देईल. परत अशा गोष्टी घडेल. आणि काय करायचं, स्टेटस लावायचे, स्टोरी लावायच्या, कॅन्डल्स काढायचे, पोस्टर वगैरे, निषेध निषेध निषेध. शासन झोपून राहणार, शासन काहीच करणार नाही. किती काय काय समजत नाहीये की किती ओढून ओढून व्हिडिओ करणार, किती ओढून सांगणार आहे, शासनापर्यंत का पोहोचत नाही, का त्या चिमुकलीचा आवाज पोहोचत नाहीये शासनाकडे, त्याच्या मनापर्यंत पोहोचत नाहीये. काय काय सहन केलं असेल तिने ते सिच्युएशन मध्ये? तिला फक्त एकच आवाज तिच्या तोंडातून निघत असेल, मम्मी पप्पा, मम्मी पप्पा कुठे? त्या क्षणी तिच्याकडे तिचे मम्मी पप्पा नव्हते, कुठं होते? आई वडिलांनी सतर्क का बाळगत नाही, सतर्क का ठेवत नाही आपल्या मुलीबद्दल, का ते संरक्षण कवच बनत नाहीये? कोणाची नजर होती तिच्याकडे एवढ्या दिवसापासून त्या चिमुकलीवर? कुठं गेले आई वडील? का लक्ष दिले नाही तुम्ही? तुम्ही ह्या वेळेची तुम्ही हे करत होते का? आपली मुलगी कुठं जाते, आपल्या मुलीला कोणाच्या भरोश्यावर सोडते आपण, का सोडते, विचार नाही थोडा पण. का आई वडील असे राहताय? सतर्कता का बाळगत नाही आपल्या मुलीबाबत? का संरक्षण कवच बनत नाही? का विश्वास टाकून देताय? प्रत्येक आई वडिलांना मला ह्या व्हिडिओतून सांगणं आहे की कोणीही शेजारी असो, नातेवाईक असो, ओळख पाळख कोणीही असो, आपल्या मुलीला एकटे सोडू नका, त्यांच्याकडे जाऊ नका देऊ, आपल्या नजरेच्या आड कुठंच जाऊ नका देऊ, नजरेपुढे ठेवा. प्रत्येक आईला महत्वाचं सांगणं आहे की दिवसभर मुलगी आपल्या नजरेपुढे राहायला पाहिजे. कोणी म्हटलं इकडे घेऊन जातो, तिकडे घेऊन जातो, अजिबात विश्वास करू नका. घरी सुद्धा एकटं सोडू नका.
तिला सोबत घेऊन जा, सोबत घेऊन या, लक्ष द्या, सतर्क ठेवा आपल्या मुलीबद्दल. मला हे सांगणे, शासन शासन काय करणार नाही करणार याचं काहीच गॅरंटी नाही. कायदा कधी कडक होणार. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की ज्यावेळेस सिच्युएशन जशी येणार त्यावेळेस प्रत्येक गोष्टीमध्ये बदल व्हायला पाहिजे. पण अजून सुद्धा कायद्यात बदल होत नाहीये. अशा नराधमाला फक्त कोठडीमध्ये घेऊन जाता, तिकडंच दोन टायमाचं खाऊन शिक्षा देता आणि मोकळं करता. नाही, या जनतेपुढं त्यांना आणा, या जनतेपुढं त्यांचे सगळं ठेचा, त्यांची मस्ती जिरवा, त्याला चटके द्या, त्यांना कापा कोपा, त्यांना ठेचा, या जनतेपुढं त्यांना तेव्हा शिक्षा द्या. असे तडफड तडफडून मरलं पाहिजे. एकदाचं मरण नकोय त्यांना, त्यांना असं घाणेरडं मरण सगळ्या जनतेपुढं जेवढेही नराधम या जगात आहे त्यांच्यापर्यंत ही शिक्षा पोचली पाहिजे. त्यांच्या डोक्यात सुद्धा हे विचार यायला नको. अशी शिक्षा शासनाने केली पाहिजे. हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही व्हायरल करा. किती किती वर्षापासून ही लहान मुलीवर अत्याचार चालू आहे. हं? अजून वाट बघताय का? अजून एक नवीन यज्ञाच्या पुढे होऊन काहीतरी व्हायला हवं म्हणून तुम्ही वाट बघताय का? फक्त तेच होणार, स्टोरी, स्टेटस, कॅन्डल, पोस्टर्स, निषेध एवढं, आणि त्याच्यानंतर थांबून जाणार. तो नराधाम शिक्षा भोगेल आणि परत बाहेर येईल, परत असंच काहीतरी करेल. नाही, ती शिक्षा सगळ्या जनतेपुढे सामने द्या, तडफून तडफून मारा त्याला. हे माझ्या व्हिडिओतून तुम्हाला शासनाला सांगणं आहे, प्रत्येक आईवडिलांना सांगणं आहे, आपल्या मुलीला एकटं सोडू नका. तुम्ही तिचे शासन व्हा, संरक्षण कवच तुम्ही बना तिचेवाले, कुठं सोडू नका. काटे येतात अंगाला. काय काय बीतली असेल तिच्यावर, म्हणजे काय बीतली असेल. काळजी घ्या जरा, मुलीची काळजी घ्या, लहान मुलीची, तिला समज नाहीये. काय म्हणायचं मला ना, खूप. शिक्षा, फक्त शिक्षा हवी. जय भीम, जय शिवराय.